प्रत्येकच तालुक्यामध्ये फिरतोय. मी आतापर्यंत हिमायतनगर, हदगाव, तुमचं कळमनुरी, किनवट, माहूर हे फिरणं झालंय आणि आज हिंगोलीमध्ये हिंगोली आणि औंढा वसमतला मी जात आहे आता. आणि जर तुम्ही पाहायला गेला असेल तर मी जसं पाणी उघडायच्या अगोदरच मी मुख्यमंत्र्याकडे मी स्वतः जाऊन भेट घेऊन त्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या संदर्भात आणि तातडीची मदत म्हणून पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना ता तातडीची मदत म्हणून देण्यात यावी म्हणून मी विनंती केलेली आहे. मी या सर्व इथले आपल्या हिंगोली असो, हदगाव, हिमायतनगर असो, किनवट असो किंवा आमचं उमरखेड असो, महागाव असो, या सर्व जागच्या जिथं जिथं नुकसान अतिनुकसान झालेलं आहे, या नदीचे जे रुद्र रूप होते त्या सगळ्याचे व्हिडिओ, फोटोज, पी डी एफ हे सगळ्या गोष्टी करून एक पेन ड्राईव्हमध्ये सगळं देऊन हे सगळी जी गांभीरता गंभीरता जी आहे ते त्यांना दाखवलेली आहे. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीनं इथं पाणी प आपल्याकडं पाणी पडलेलं आहे किंवा बरसात जे आहे ते मे महिन्यापासून सातत्यानं आजपर्यंत ते चालू आहे. याचा जर रेशो पाहिला आपण, त्याचा जर आकडेवारी पाहिली तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही किंवा तो जो जो पाण्याचा पर्जन्यमान त्याचा जो आकडा आहे तो निश्चित रूपानं ओला दुष्काळाकडे जात आहे. त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे या दृष्टिकोनातून पावले उचलणं चालू आहे.
सर, कर्जमाफीची काय गोष्ट आहे?
जर ओला दुष्काळ जाहीर झाला तर आपोआपच त्याचा रेशोच असा असतो की त्याला ओला दुष्काळ जर असेल तर दुष्काळामध्ये लोक पैसे वगैरे भरू शकत नसल्यामुळे त्याला कर्जमाफी द्यावंच लागते, हे कायद्यात तरतूद आहे. आणि कर्जमाफीचं तर आपण म्हणजे आता शेतकऱ्याचं कर्जमाफी आता जर नाही झाली तर शेतकरी उभारूच शकत नाही, हे वास्तव आहे. राज नाही आहे, पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या चार वर्षापासून सातत्यानं शेतकरी उत्पन्नाच्या बाबतीमध्ये खाली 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 चाललेला आहे. आणि यावर्षी तर कर झालेला आहे. यावर्षी एक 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 सोयाबीनचा दाणा सुद्धा शेतकऱ्याला भेटणार नाहीये आणि कापसाचं एक बोर्ड पण भेटणार नाहीये. ऊसाची सुद्धा परिस्थिती अतिशय गंभीर आहे. ऊसाची वाढ बंद झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी पांढरी माशी आलेली आहे. ऊसाचं उत्पन्न सुद्धा काही होणार नाहीये. नुसतं शेताच्या बाहेर काढणं हे सुद्धा शेतकऱ्याला फार कठीण जाणार आहे. आणि जे काही शेतकऱ्याला जे आपण सरकारने जी मदत दिलेली आहे ते जो अधिकाऱ्यानं हे मुख्यमंत्री साहेबांना किंवा याला जे फीड केलं असेल की एवढी ही मदत आठ हजार रुपये हेक्टरी हे लायबल आहे, त्या अधिकाऱ्याचा मला सत्कार करावा वाटतो. त्याचं मला कुठं तरी एखाद्या त्याला पद्मभूषण किंवा एखादं त्याला काय म्हणतात त्याला, पद्मश्रीचा अवॉर्ड द्यायला पाहिजे. त्याचा अभ्यास इतका दांडगा आहे शेतकऱ्यावर की तीन हजार रुपये एकरी, सव्वा तीन हजार रुपये एकरी हे कोणत्या नॉर्म्समध्ये बसतात आणि सरकारनं हे कोण्या हिशोबानं पैसे दिले मला काही कळणं झालंय. म्हणजे तीन चार हजार रुपये किमान त्या शेतीतलं सोयाबीन बाहेर काढण्यासाठी लेबर घेतात शेतकऱ्याकडून. आता त्याच्यासाठी हे सोयाबीन काय बाहेर काढायसाठी पैसे दिलेत सरकारनं, का तुमचं ते नुकसान झालं म्हणून दिले तुम्हाला सरकारनं, का तुमचं हे पुढचं भविष्यामध्ये तुम्हाला या चार पाच महिने तुमचे निघावं या तीन हजार रुपयात म्हणून दिले एकरी, का काय मला काय कळत नाही. हे कोणता हिशोब लावला सरकारनं मला कळत नाही. पण मला असं वाटते की हे सरकारने शेतकऱ्याची थट्टा केलेली आहे आणि अशा कठीण समयी थट्टा करू नये असं माझं आपल्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे.